नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं GOPI KI TOPI YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही बघता इकडे इकडे चालू आहे हा भुईमुंग उपण. हे बघा, हा छोटा मुलगा भुईमुंग उपडणे. भुईमुंग म्हणजे ह्या ज्या शेंगा असतात, शेंगदाणे, ते या जमिनीतून कसे तयार होतात हे बघू शकता तुम्ही. सगळ्यांच्या परिचयाचे आहेतच. यातच आपल्या इथं चालू आहे ही पूजा. हे आमच्या वस्तापूरचे तोटे नाही का, काय खोटे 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 दादा आहेत, तर त्यांची चालू आहे पूजा. हे बघू शकता तुम्ही. तर ही पूजा यासाठी चालू आहे. एक या शेतातला मजूर असूनही शेतकऱ्याला चांगलं पीक झालं पाहिजे या भावनेनं चालू आहे ही पूजा.
जास्त उद्या.
तर इकडून जात होतो तर जाता जाता हे सगळे दिसले. चला म्हटलं भुईमुंग उपळण्याचा जो हंगाम चालू झाला तर त्याबद्दल एक छोटा व्हिडिओ बनवूच. तर बघू द्या, अशी असली पाहिजे माणसाची भावना. म्हणजे आपण जरी मजूर असेल, त्याचा फायदा होणाऱ्या पिकाचा जरी आपल्याला काही फायदा नसला तरीही शेतकऱ्याला चांगलं पीक झालं पाहिजे ही भावना मनात असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आता बघू शकता तुम्ही, हे सगळे मजूर वर्ग आहे. हे बघा कसे शेत शेतात हे भुईमुंगच्या शेंगा उपळून, झाडं उपळून सगळी ही शेंग अशी तयार जमा केली जाते. जमा करून ही अशी एका काडीवर आपटून आपटून याच्या शेंगा वेगळ्या केल्या जातात. झाड वेगळं आणि त्याला लागलेल्या शेंगा वेगळ्या. तर रखरखत्या उन्हात ही सगळी आदिवासी बांधव मंडळी, लहान मुलं दिसतात तुम्हाला. हे असं एक छोटंसं लाकडाच्या काळ्या गिळ्या आणून मस्त सावलीसाठी तयार केलं जाते आणि त्या तयार करून ते तयार करून याच्यामधून शेंगा तयार केल्या जातात. काय कारण शेंग काही कोणत्या हार्वेस्टरमध्ये किंवा कोणत्या थ्रेशरमधून काढता येत नाही. तर ही काढण्याची विधीच पद्धतच ही आहे की ती शेंग उपळायची, उपळल्यानंतर जमा करायची, जमा केल्यानंतर ह्या अशा अळ्या करून, अळी म्हणतात त्याला, त्या तशा अळ्या करून ती अशी ठोकून ठोकून काढायची. आता हे एक ताई आहे, तुम्हाला दिसते, तुम्ही काढून दाखवा. हे बघा कसे अशी ही शेंग घेतल्या जाते आणि ही आपटून, ही अशी आपटून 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 अशी शेंग ही वेगळी केली जाते. आणि तेव्हा कुठे मग ही शेंग वेगळी झाल्यानंतर एका ताडपत्रीवरती वाळून वाळल्यानंतर ती कुठेतरी मार्केटमध्ये विकायला आपण नेतो आणि चांगले भाव भेटले तर बरं, नाही तर आता पाहू शकता तुम्ही सगळं हे मजूर वर्ग आहे. ही शेंग उपटायला किती मजुरी लागते, त्यानंतर खर्च पण खूप लागतो आणि चांगले जर भाव भेटले तरच शेतकरी हा जिवंत राहतो किंवा त्याच्या श्रमाचं कष्टाचं.